आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
रामकृष्ण हरी. न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आषाढी एकादशीच्या पावन पर्वानिमित्त पंढरपूर नगरी दुमदुमून गेली आहे. अलंकापुरी आणि देहू नगरीतून निघालेल्या संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालख्या पंढरपुरात दाखल झाल्याने चंद्रभागेचा वाळवंट भक्तिसागराने नाहून निघालाय. आणि यानंतर आपण बुलेटिनला सुरुवात करूयात. सुरुवातीला वेगवान आढावा काही ठळक बातम्यांचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न. पुण्याच्या भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी केली ठाकरे बंधूंवर टीका. भंडाऱ्यात वैनगंगा नदीवरील नवीन पूल आणि बायपास रोडचे मंत्री गडकरींच्या हस्ते लोकार्पण सोहळा. आणि उद्धव आणि राज ठाकरे या दोन तलवारी एकाच म्यानात कशा राहतील, आमदार अर्जुन खोतकरांचा सवाल. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर नगरी दुमदुमून गेली असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या दुसऱ्या कार्यकाळातील ही पहिलीच शासकीय पूजा होती. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील कैलास उगले या दाम्पत्याला महापूजेचा मान मिळाला होता. 12 वर्षांपासून वारी करणारे आणि सेवानिवृत्त सैनिक असलेले उगले दाम्पत्य या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार बनले. पूजेनंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्या महाराष्ट्राचं बळीराजाचं भलं व्हावं असं साकडं पांडुरंगाच्या चरणी घातलंय. तसेच राज्यातील कष्टकरी शेतकरी आणि जनतेच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना देखील केली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून उद्धव आणि राज ठाकरे एकाच मंचावर आले होते. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे राज्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली असून त्यांच्या एकत्र येण्याने आगामी स्थानिक निवडणुकांवर काय परिणाम होणार आहे यावर चर्चा रंगली आहे. तर याच विषयावर आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी पुण्याच्या भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांचं मत जाणून घेतलंय, पाहूयात.
आणि गेली अनेक वर्ष ज्या मुंबईचं ते प्रतिनिधित्व करतात, ज्या मुंबईची सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये आहे, त्या मुंबईमध्ये का बरं त्यांना मराठी टिकवता आली नाही? कधी मद्रासींच्या विरोधात नारा दिला, कधी बिहाऱ्यांच्या विरोधात नारा दिला, कधी गुजरात्यांच्या विरोधात नारा दिला. आज मुंबईमध्ये बरेचसे गुजराती, बरेचसे मद्रासी, सगळी हॉटेल्स मद्रासींनी घेतलेली आहेत, अनेक बिहारी त्या ठिकाणी काम करतात आणि महाराष्ट्रातल्या लोकांना मराठी, महाराष्ट्र, मराठी, महाराष्ट्र याचा मुद्दा नुसता उपस्थित करायचा, नादी लावायचं. आणि आज मराठी युवक जो आहे हा कुठल्याही रोजगारापासून याच्यापासून वंचित राहिलेला आहे. तर यांच्या नादी लागल्यामुळे मला असं वाटतं की भावना भडकवण्याच्या कामगिरीशिवाय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री यांना अन्य काहीही जमलेलं नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेने यांचं नेतृत्व हे नाकारलेलं नेतृत्व आहे आणि म्हणूनच त्यांना आज एकत्र येण्याची आवश्यकता भासलेली आहे. कुठलाही मुद्दा त्यांनी एकत्र येऊन उपस्थित केला तरी सुद्धा महाराष्ट्र त्याची दखल घेणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचं खातं सुद्धा खोललं जाणार नाही आणि त्यांच्या सगळ्यांची डिपॉझिट जप्त होतील याची मला खात्री आहे.
भंडाऱ्यात वैनगंगा नदीवरील नवीन पूल आणि बायपास रोडचं लोकार्पण केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल झालं. 735 कोटी रुपये खर्चून निर्माण केलेल्या या बायपासची लांबी 14.8 किलोमीटर आहे. यावेळी नामदार नितीन गडकरी यांनी आपलं मनोगत देखील व्यक्त केलंय. तर जुन्या आठवणी त्यांनी सांगितल्यात. मी विद्यार्थी असताना स्कूटरवरून लाखनी आणि साकोलीला जायचो, त्यावेळी नदीवर एक जुना पूल होता, तो पावसात बुडाला की वाहतूक थांबून भंडारा शहरात पाणी शिरत असं, अशी आठवण यावेळी नितीन गडकरी यांनी सांगून दिली आहे.
आज मला अतिशय मनापासून आनंद झाला, कारण ज्या काळामध्ये मी विद्यार्थी असताना भंडारामध्ये अनेक वेळा स्कूटरवर यायचो नागपूरवरून आणि इथून लाखनीला आणि पलीकडे साकोलीपर्यंत कामाकरता जात होतो. त्यावेळी अनेक वेळा जुना उड्डाणपूल जो होता वैनगंगेवरचा, तो नेहमी पाऊस आला की पाण्यात डुबून जायचा आणि मग ट्रॅफिक बंद व्हायचा आणि काही वेळा तर हे पाणी भंडारा शहरात देखील शिरायचं. ही एक मोठी समस्या होती. त्यानंतर मी बांधकाम मंत्री झालो आणि वैनगंगेवर एका मोठ्या पुलाची निर्मिती झाली. पण आज मी केंद्र सरकारमध्ये राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री झालो आणि आज जवळपास 735 कोटी रुपयाचा अतिशय आधुनिक असा नवीन बायपास आज भंडाऱ्याला मिळाला. याबद्दल भंडाऱ्याच्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो.
आणि आता पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. उद्धव आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं, एकत्र राहावं, आमचा काही आक्षेप नाही, अशी प्रतिक्रिया शिवसेनाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. जालन्यात पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी उद्धव आणि राज ठाकरे या दोन तलवारी एका म्यानात कशा राहतील असा प्रश्न उपस्थित केलाय. पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं असून ठाकरे बंधू एकत्र आले तरी आम्हाला त्याचा काही परिणाम जाणवणार नाही, असं मत यावेळी अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलंय.
हे बघा, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष, आपले विचार, आपण कोणासोबत जायचं हा अधिकार लोकशाहीने सर्वांना दिलेला आहे. म्हणजे अडवलं कोण होतं? आम्ही अडवलं होतं का एकत्र यायला? ते त्यांचेच वेगळे झाले, ते त्यांचेच एक होतात. आम्हाला काय घेणं देणं त्याच्यावर? त्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, आमचं काही म्हणणं नाही, आमचा काही आक्षेप नाही त्याच्यावर. आणि मला मुळात हे सांगायचं की एक म्हण आहे मराठीमध्ये की एका म्यानेमध्ये दोन तलवारी राहू शकत नाही, तर या एका म्यानेमध्ये या दोन तलवारी कशा राहतील?
राजकीयदृष्ट्या काही चित्र वेगळं बदलेल असं काही वाटतं तुम्हाला किंवा त्याचा तुमच्यावरती काही साईड इफेक्ट होईल?
नाही, मला असं वाटतं की फार पाणी आता पुलाखालून वाहून गेलेलं आहे, त्यामुळे फार असा परिणाम होईल असं मला वाटत नाही.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत एक दिवस बळीराजासाठी हा विशेष उपक्रम राज्यात जोरात सुरू आहे. या उपक्रमांतर्गत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भर पावसात वाफ्यामध्ये भात रोपांची लागण केल्याचं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बांधावर बसून झुणका भाकरी ठेचाचा चव चाखत आबिटकर यांनी शेतकऱ्यांसोबत हा संवाद साधलाय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनातून राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सवानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे 300 गावात एक दिवस बळीराजासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. सातारा आणि पुण्याच्या सीमेवर वाहणाऱ्या नीरा नदीवरील कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा जीवघेणा ठरतोय. या आसुतावशी बंधाराचा बारामती, इंदापूर, भवानीनगर आणि इतर भागात जाण्या येण्यासाठी वापर केला जातो. मात्र या बंधारावर कठडे नसल्याने पाणी आणि वाऱ्याच्या वेगाने वाहनं आणि माणसं बंधारावरून नीरा नदीच्या प्रवाहात वाहून जातात. नुकतीच या बंधारावरून एक महिला वाहून गेली आहे. मात्र प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. या ठिकाणी शासनाने एक पूल मंजूर करून निधी सुद्धा दिलाय, मात्र हे काम सुरू होत नाही असा प्रश्न स्थानिकांनी विचारलाय.
फलटण, बारामती आणि इंदापूर या तालुक्यांच्या सरहद्दीवर असणारा आसुतावशी बंधारा आणि या बंधाऱ्यावरती गत 15 दिवसापूर्वी एक दुर्दैवी घटना घडली. परंतु ती घटना घडल्यानंतर प्रशासकीय यंत्रणेने याच्याकडे पूर्णपणे डोळेझाक केली होती. हा जो बंधारा आहे तो बंधारा आणि त्या बंधाऱ्याला अजूनही संरक्षक कठडे नाही आहेत. त्या बंधाऱ्याच्या शेजारी जो पूल आहे तो पूलही मंजूर आहे, परंतु त्याची प्रतीक्षा या तिन्ही तालुक्यातील जनतेला लागून आहे. आणि हा जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यावरती पुलाची मागणी तेथील जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. या ठिकाणी या बंधाऱ्या शेजारीच असणारे प्रगतशील शेतकरी अजय फराटे आहेत. त्यांचं याबाबतचं म्हणणं काय ते आपण जाणून घेऊयात. नमस्ते, तुमची मागणी काय आहे?
नमस्ते. खरं तर हा रस्ता शैक्षणिकदृष्ट्या बारामती तालुक्यात येणाऱ्या मुलांकरता व नोकरीनिमित्त बारामती तालुका असेल, इंदापूर तालुका असेल, या तालुक्यामध्ये बरीचशी लोकं फलटण तालुका, माण तालुका, माळशिरस तालुका या भागातल्या गावांमधून दैनंदिन या मार्गाने जात असतात. या ठिकाणी कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे व नवीन पुलाची मागणी बरेच वर्षापासून आदरणीय अजितदादा पवार असतील व भरणे मामा असतील यांच्याकडे फलटण तालुक्यातील अनेक व्यक्तींनी पुलाची मागणी केली होती व गतवर्षी या पुलाला मंजुरी येऊन त्याचं भूमिपूजनही झालं.
परंतु अजूनही कामाला त्या पुलाची सुरुवात झालेली नाही. गेल्या 15 दिवसात झालेला हा अपघात हा अत्यंत दुर्दैवी असून येणाऱ्या भविष्यकाळात अशी कोणतीही घटना या ठिकाणी घडू नये. नुकत्याच पावसाळ्याच्या दिवसात आपण मावळसारख्या भागात झालेल्या घटना पाहिल्या, तर अशा घटना या भागात होऊ नये त्याकरिता नवीन पुलाचे काम होईपर्यंत असणाऱ्या बंधाऱ्याला तात्पुरत्या स्वरूपाचे संरक्षण कठडे किंवा संरक्षण होण्याकरिता काही जाळी किंवा बॅरिगेटिंग करणे अत्यंत गरजेचे आहे. तरी प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन तात्काळ याच्यावरती काहीतरी उपाययोजना करावी.
न्यूज अनकटसाठी आनंद पवार, भंडारा.
विमा असो की कोणते शासकीय अनुदान, ते मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर आयडी करणं बंधनकारक असल्याचे निर्देश तहसीलदार रामेश्वर गोरे यांनी दिलेत. कंधार तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढून योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी तहसीलदार रामेश्वर गोरे यांनी केलंय.
नमस्कार, मी रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार. या ठिकाणी कंधार तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो. ॲग्रीस्टॅक प्रोजेक्ट आपल्याकडे चालू आहे आणि त्याच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यानं फार्मर ID create करणं बंधनकारक आहे. कारण पुढील कालावधीमध्ये पीक विमा असेल, कुठलं अनुदान असेल किंवा कुठल्याही शासकीय कृषीविषयक योजना मिळण्यासाठी फार्मर ID असल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. त्यामुळं फार्मर ID create AgriStack अंतर्गत सर्वांनी करावं. PM किसानचे जे लाभार्थी आहेत त्याच्यातले आणखीनही 5000 लाभार्थ्यांचं ॲग्रीस्टॅक मधलं फार्मर ID creation राहिलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या CSC centre किंवा सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून आपलं ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर ID create करून घ्यावा असं आवाहन करतो. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सहाय्यक फौजदार स्वर्गीय महेश मधुकर कळमकर यांच्या पाचव्या स्मरणार्थ पोलीस आणि सहकारी कर्मचाऱ्यांकरिता आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दिलासा फाउंडेशन आणि रिलायन्स इंडस्ट्रीजच्या संयुक्त विद्यमाने खालापूर पोलीस ठाण्यात हे शिबिर घेण्यात आलं. कोरोना काळात कर्तव्य बजावताना प्राण गमावलेले सहाय्यक फौजदार महेश कळमकर यांच्या आठवणी विविध सामाजिक उपक्रमातून जागवल्या जात असल्याची माहिती मनोज कळमकर यांनी दिली आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतल्याचं पाहायला मिळालं.
सहाय्यक फौजदार महेश मधुकर कळमकर यांचा आज 5वा स्मृतिदिन आहे. कोरोना काळामध्ये आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांना मृत्यू आला होता. पोलीस विभागात काम करताना प्रत्येकाची दमछाक होत असते, म्हणजे अक्षरशः सुळावरची पोळी जो आपण बोलतो तशी ही नोकरी असते. तर दादानी त्यांची नोकरीच्या कालावधीमध्ये जे काही त्यांनी सेवा बजावली होती ते अतिशय उत्कृष्ट बजावली होती. एक आदर्श असे ते पोलीस कर्मचारी होते. तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी कार्यक्रम राबवले जातात. यंदा जे आपले पोलीस कर्मचारी आहेत खालापूर, खोपोली, रसायन विभागातले, त्यांच्यासाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्याच्यामागे हेतू एकच की पोलीस 24 तास एक प्रकारे सेवा बजावत असतात, त्यावेळी त्यांचं आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. जर आरोग्याची तपासणी झाली आणि आत्ताच्या काळात विविध आजार होत असतात, तर ते वेळीच माहिती पडले तर त्याच्यावरती उपाययोजना.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. दारूवरील वाढीव वॅट, 15% फी वाढ आणि इतर दरवाढीच्या निषेधार्थ विदर्भातील बार मालकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. विदर्भ BRBA असोसिएशनच्या नेतृत्वात अमरावतीत काल बैठक पार पडली. 14 जुलै रोजी एक दिवसासाठी संपूर्ण विदर्भातील 6,000हून अधिक बार बंद ठेवण्याचा निर्णय या बैठकीत सर्वानुमते घेण्यात आलाय. यावेळी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, धरणे आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनानंतरही सरकारने दुर्लक्ष केल्यास बार बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
काय तुमच्या मागण्या आहे आणि काय आंदोलनाची भूमिका ठेवलेली आहे?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये 20,000 बार आहेत आणि 20,000 बारवर ॲव्हरेज 20, कोणाकडे 100 एम्प्लॉई आहेत तर कोणाकडे 15 एम्प्लॉई आहेत. तर त्याचा टोटल जर आपण हिशोब केला तर आम्ही 7 लाख लोकांना प्रत्यक्ष रोजगार देतो आणि अंडा सप्लाय, किराणा, भाजीपाला, मटण हे तर आमच्या धंद्यावर अवलंबून असणारे 7,000 लोक आहेत, 7 लाख लोक आहेत. आम्ही गव्हर्नमेंटला 30,000 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू देतो. सरकारने यावर्षी आमची फी 15% केली, 10% अन्याय व्हॅट लावला आणि आता जे भयंकर मोठं संकट ते आहे 1.5 पट दारूचे भाव वाढवले, म्हणजे त्याच्यावर पुन्हा 10% वाढले. मग आमचं मार्जिन, मग तो कस्टमर आमच्याकडून पळणार, ढाब्यावर जाणार, इलिगल दारू विकणार, गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू कमी होणार, एम्प्लॉयमेंट कमी होणार. आज माझ्या जिल्ह्यामध्ये मी अध्यक्ष आहे, 24 बार बंद झाले नागपूरचे. असे टोटल मी त्याची अजितदादांना सांगितलं 1200 बार महाराष्ट्रामध्ये बंद झाले आणि पुढच्या वर्षी ही संख्या 2 ते 3 हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यात 2 बार माझे असतील.
पिंपरी चिंचवडच्या निगडीतील लोकमान्य टिळक चौक ते आकुर्डी येथील श्री खंडोबा मंदिर चौकादरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. या मार्गावरून नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी सुमित जाधव सोशल फाउंडेशनने बजाज ऑटो गेट जवळ घंटानाद आंदोलन केलंय. फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपा काटे यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय. या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी जोरदार मागणी यावेळी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.
या गोष्टीकडे आम्ही फक्त एवढंच प्रशासनाचं लक्ष वळवतो, कारण का जरी ही मेट्रो सिटी बनत असली, आपल्या प्रगतीसाठी बनत असेल, तरीही आमचं असं म्हणणं आहे, हेच आमच्यासाठी सगळं आहे चांगलं, पण या जो सेवा रस्ता जो आहे याच्यामध्ये जो मेट्रोचं जे सामान पडलंय किंवा काय होतंय त्याच्याने इतर लोकांना सगळ्यांना जीव मुठीत घेऊन चालावे लागतंय. माझं प्रशासनाकडे फक्त एवढंच मत आहे की आपल्या इकडून जो निगडी चौक ते खंडोबा माळेपर्यंत जे खड्डे पडलेले आहेत ते त्याची एवढी दुरवस्था आहे की या याच्यामध्ये एखाद्याचा अपघात होऊ शकतो. हा रस्ता रोजच्या दळणवळणासाठी वापरला जातोच, पण या रस्त्यावरनं कितीतरी मुलं शाळेला जात असतात, कितीतरी लोक कामांना जात असतात. प्रत्येक जण जर आपला मुठीत घेऊन चालला जीव तर कसं होणार? माझं फक्त प्रशासनाला हीच विनंती आहे, 2 दिवसात नाही पण या गोष्टीकडे कमीत कमी लक्ष तरी द्यावं की बाबा या याच्याने कोणाची जीवितहानी होऊ नये आणि कोणालाही त्रास होऊ नये, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे या आंदोलनाचं याच्या मागे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवाडा तालुक्यात बेरोजगार तरुणांची 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची फसवणूक झाल्याची बाब उघडकीस आली आहे. शेकडो सुरक्षित बेरोजगार तरुणांना शासनाच्या मनरेगामध्ये काम मिळवून देण्याचा आमिष दाखवून त्यांच्या बँक अकाउंटचा वापर सायबर गुन्ह्यांसाठी करण्यात आलाय. यात तरुणांवर गुन्हे दाखल देखील झालेत. माजी नगराध्यक्ष संतोष बोरले यांनी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे.
च्या सगळ्यात पहिले शाखा व्यवस्थापकाला ताब्यात घेतलं पाहिजे, कारण याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकाराचे फ्रॉड ATM card काढून MREGSचे पैसे या बँकेकडून काढण्यात आलेले आहे महाराष्ट्र बँकेतून. यांचे शाखा व्यवस्थापकाला पहिले ताब्यात घेऊन याची सखोल चौकशी झाली पाहिजे. अहो, ज्या बँकेत फार मोठी गर्दी नाही, फार मोठं ट्रान्झॅक्शन नाही, त्या ठिकाणी करोडो रुपये येतात आणि करोडो रुपये एका दिवसात जातात, तर साधी दखलसुद्धा त्या शाखा व्यवस्थापकांनी याची घेतलेली नाही आहे. आणि आजही तो याच्यात काही म्हणजे करण्यासाठी काही मानसिकता नाही आहे. आम्हाला काल तो त्या बँकेचे स्टेटमेंटसुद्धा देण्यासाठी अडथळे निर्माण करत होता.
तर निश्चितपणे ह्या बँकेचाच याच्यात कारभार असू शकते. बँकेच्या सोबत या इथपासून तर पूर्ण देशभरात हा पूर्ण नेटवर्क आहे. हा नेटवर्कचा काम आहे आणि फार मोठा नेटवर्क आहे. हा काही जिल्ह्यापुरता यवतमाळ, अमरावती आणि चंद्रपूर हा फक्त जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, हा देश पातळीवरचा स्कॅम्प आहे. हजारो करोडोचा स्कॅम्प आहे. तर याच्यासाठी CBIच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातूनच हा विषय सुटू शकते, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.